बावीस वर्ष झालं कुटुंबात काय चाललं मला माहित नाही तर पाहून कुठून आणतो सगळं राज्यच पाहून आहे प्रत्येक मराठ्यांसाठी मी आहे मराठा आंदोलक म्हणून का एवढाच माझा प्रश्न आहे बाकीचं काहीतला प्रश्न तिकडे उद्योग बागा दोन आणि मी थांबत नसतो देवेंद्र फडणवीस थांबत नसतो मी तू किती मला एकटा पाडायचा प्रयत्न करा नाचयंत्र काय होतं मला कारण तू माझं षडयंत्र केले सगळे कोणची आम्हाला कोणीच आमच्या आई बहिणीवरती इतक्या क्रूरपणे हा तू चालला ना रक्ताच्या थारूळ पाडणारा तू पहिला देवेंद्र फडणवीस रक्ताच्या थरव्यात आमचे तीन तीन वर्षाचे लेकरं सुद्धा फरले हातपाय मोडले शहाऐंशी वर्षाच्या आजीचे नाजोबाचे हातपाय मोडून टाकले पहिला गृहमंत्री तू देवेंद्र फडणवीस हात मोडून गोळ्या घातल्या गोळ्या आमच्या आई बहिणीचे नाकं तुटली इथपर्यंत मारले डोके फुटले वीस वीस बावीस बावीस पंचवीस पंचवीस टाके पडले एखाद्या तुझ्यासारखा क्रक्रामा क्रूर कूर, कृत्य करणारा आणखी मुख्यमंत्री लागला नाही देवेंद्र फडणवीस आमच्या काळजात आणखीन नक्कीच झाली आणि मी तुला ऐकत नाही तू दबत नाही तुला इतके क्रूर कृत्य केले तू ते हल्ला करून भयंकर हल्ला केला होता की राज्याच्या पाठीवर असला हल्ला कोणत्याच गृहमंत्र्यांनी केला नव्हता असला हल्ला तू केला आणि मग ते आता धाकवायसाठी आरक्षण न देण्यासाठी मराठ्यांचे जीवन पुन्हा सत्यत आला आणि ते न देण्यासाठी आता तू मला माझं तोंड बंद करायसाठी नवीन चाला नवीन षडयंत्र चालावं लागला पाहुणे रावडे महापूर राज्यस्ताव आहे पूर्ण राज्यात मायबापी पूर्ण राज्य दे थांबत नसतो मी हा समाजापेक्षा मोठं नाही कुटुंबाला बघत नाही मी आणखी या समाजासाठी समाजाला वार सोडित नाही मी फेत नाही तुला तुला वाटतं तुम्ही बुती द्याव योगपड आता मी ग बसत नाही तुझ्यासारखे वाईट कृत्य मराठा समाजाबद्दल आणि धनगरांबद्दल कुणीच केलेलं नाही मराठ्यांचा तर तो, तो इतका प्रचंड हल्ला मोठा करा कोणत्या जातीवर झाला नाव तू तेवढीनं पोट नाही भरलं तू आमच्यावर तीनशे सात केला आम्हीचे डोके फुटून आमच्या डोके रक्ताळ्या आई माईने त्यांच्या रक्तात पडलेले असून आजही बाजार झोपण्यात आमचा आईबाई लाज वाटत नाही तुम्हाला थोडीसुद्धा सरकार आहे आत्ताही आणि काय माझं तोंड बंद करायसाठी नोटीस नोटीसा देतो माझं बंद होऊ शकत नाही मी त्या रक्ताचे जाणे मला आणि या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना आई भूमीचा आंतरराज्या जे रक्त ना त्याचे जाणे एक बे मराठा त्या रक्ताची जाणीव होऊ शकणार नाही एक सुद्धा तू त्यांच्यावर टीच साठकी आहे आणि ज्या पोलिसांना मला त्यांना अभ्यास केलेला आहे विसरलो नाही गोमिनी विसरलो नाही आणखी नाही आमच्या बारीक बारीक लेकराला त्यावेळेचे ते गोळ्याच्या आवाज आले ना थरथर कापातील लेकर एवढी दहशत पसरली होती भयंकर रक्ताच्या थरोळ्यात पाडणारा पहिला तू एक कलंक लागला या राजा। ते तो तो राज्यात तेवढेच थांबला नाही तर राज्यातल्या मी थांबावं म्हणून मी आरक्षण मागू नये गरीब मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये नोकऱ्याला लागू नये शिक्षण घेऊ नये म्हणून तू राज्यात लाखो कोरावर गुन्हे दाखवली मी रोखाना तरी पण तरी पण गरिबांसाठी ते सुद्धा माझे पाहुणेच सगळे राज्यातले जेवढ्या राज्यात गुन्हे दाखल झाले चाकांच्या पोहरावर सुद्धा चार पाच वर्षापासून गुन्हे दाखल केले सगळे पाहुणेच आहेत राज्यात मराठी तू त्याच्यावर थांबलो नाही म्हणून तू वाबुलेच्या महिला सुद्धा पार केला तुला महिला महिलामुळं तरी ते थांबत तू अमरावतीला सुद्धा तेच केला महिला पार केला तू त्याच्यातच नाही बसला सकाळी उपोषण करणाऱ्या लोकावर सुद्धा आणि उपोषण करणाऱ्या पोर सुरुगुन टाकायचे नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून आठ आठ महिने पोरांनी जेल भोगली मुंबईत इकडून उचलून येऊन मुंबईत फुले येतो क्राईम लय वाईट प्रत्येक केलेले जशी स्वतःची मुलगी वाटते ना तशा बाकीच्या मराठ्यांच्या तुला वाटत नाही हे मराठ्यांसमोर आता गेलं हे गेला ज्या मुलीच्या एका खातर तू पंचवीस मीटरवर जाऊ शकत नाही तर आमचे लेकरं दोन दोन किलोमीटर पाच पाच किलोमीटर बाईक पांद्या तुडी तुडी शिकायसाठी जाते त्या लेकराला बी मोठं वाटतं तुझ्या मुलीला हो वाटत तुझ्या मुलीत आमच्या मुली बघ थोडी नियत बदलायचा प्रयत्न करतो वाईट प्रत्येक करू नका मी दबत नसतो मावळेन रावळेन पिवळेन करोड मराठा माझा पाहून इथं सहा करोड मराठे मी थांबत नसतो भाऊ हा उगत प्रामाणिकाला खेळला ना जाळाशी खेळणं म्हणजे नाही मॅनेज तुला आता हे आता काय आहे ना त्यांनी काय बघ त्यांनी मराठ्यांना मारणारे लोक मराठ्यांच्या विरोधात बोलणारे लोक त्याला मित्रावर ही पहिला नवीन एक फडणवीसांच्या विचाराचा उदय झाला नवीन उदय त्याच्या नवीन विचाराचा नवीन उदय झाला की मराठ्यांच्या विरोधात बोलणारा हा त्याचा मित्र आणि मराठ्यांना हलणारा अधिकारी त्याचा मित्र त्याला बखी मिळ आतापर्यंत जेवढे हल्ले ते सस्पेंड करण्याऐवजी ते बडतर्प करण्याऐवजी त्यांना बडक्या दिल्या ही राज्यातली सगळ्यात मोठी घटना म्हणजे त्याला आनंद झाला हल्ल्याबद्दल सगळ्या अधिकाऱ्यांना बडक्या आणि आता त्या दिवशी सुद्धा गोडबुर्मो कुशन सोडायला लावलं दिल्लीतून शब्द दिला आम्ही मागण्या मान्य करू मंजूर करू लगेच तात्काळ आता तेरा चौदा दिवस आहे मग हिरो थांबत नाही मी मग काय करायचं याला करावंच काय केशी केल्या तरी ना याला काही निघलं नाही याच्या तरी थांबाना लाखो गुन्हे केले तरी थांबाना त्यांच्या आई बहिणीचे डोके फोडले तरी थांबाना कारण आमचं सगळ्यांचं केशी झालेल्या पोरांचं राज्यातल्या उपोषणकर्त्यांचं आणि आंतरवलीतल्या सगळ्या हल्ला झालेल्यांचं सगळ्यांचं मत मते आमचा जीव गेला तरी चालन पण राज्यातल्या करोडो मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भावना आहे आणि तो आमचा प्रामाणिकपणा नाही कधी घेऊ शकत आमचं प्रामाणिकपणा त्याला सहन होत नाही त्याला वाटतं फुटावा पदं घ्यावा पैसे घ्यावा हे होत नाही